एक असा प्रवास जिथं पावलं पावली नाद घुमतो, ज्ञानोबा माऊली तुकारामाचे अभंग. एक अशी चाल जिथं थकवा हरपतो आणि फक्त भक्तीच उरते. ही आहे आपल्या महाराष्ट्राची अनोखी ओळख, वारी. पण नक्की काय आहे ही वारी? का लाखो भाविक ऊन, वारा, पाऊस झेलत हसतमुखाने पंढरपूरची वाट धरतात? 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने पंढरी रायाच्या भेटीसाठी वैष्णवांचा थवा पंढरपूरला वारीसाठी निघाला आहे. त्यात ज्ञानोबा, तुकाराम, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई या संतांची मांदियाळीही पालखी रूपात सहभागी होते, तेव्हा आनंद दुणावतो. या सोहळ्याचा शब्दानुभव घेऊया. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे वारी. वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणं नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं. प्रत्येकाने एकदा तरी वारीचा अनुभव घ्यावा असे म्हणतात. या वारीत जाण्याने नेमकं मिळतं तरी काय? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. वारी म्हणजे काय? गेली 750हून जास्त वर्ष वारी अव्याहतपणे सुरू आहे. भक्तासाठी दिंडी, भजन, कीर्तन, रिंगण, खेळ याचसोबत विविध संतांच्या पालख्यांचे दर्शन घेणे हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आळंदीहून प्रस्थान ठेवलेली श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदी ते पंढरपूर या अखिल विश्वाची उत्पत्ती करणाऱ्या दयाघन पांडुरंगाच्या दर्शनार्थ निघाली आहे. आपणही सगळे या पालखी सोहळ्यात समाविष्ट होतो आहे. आपण प्रत्येकाने अशी भावना करायची आहे की जणू माऊलींची पालखी माझ्या खांद्यावर आहे आणि रामकृष्ण हरीचा गजर करत आहोत. आपल्या जागेवरून व्हाया आळंदी ते पंढरपूरला जायचे आहे. कारण या परंपरेचे महाराष्ट्र 750हून अधिक वर्षापासून अत्यंत निष्ठापूर्वक आणि संपूर्ण समर्पण भावनेने आचरण करत आहे. लाखो वारकरी, हजारो मृदुंग, हजारो विणे आणि लक्षावधी टाळ घेतलेली पावले जेव्हा पंढरीच्या वाटेने चालतात तेव्हा संपूर्ण विश्व आनंदाने कोंदून जाते. मौलोगणिक तो नामध्वनी पुढे आपल्या कानावर पडत असतो आणि लक्षावधी वारकरी ऊन, पाऊस, वारा, वादळ, तहान, भुकेची पर्वा न करता मार्गक्रम करीत असतात. कायम वाटतं वारी म्हणजे मानवा मानवामध्ये सलोख्याचे, प्रेमाचे संबंध निर्माण होऊन अखिल जग सुखी व्हावे, समाधानी व्हावे यासाठी एका उदात्त ध्येयाच्या दिशेने टाकलेलं पाऊल म्हणजे वारी. आणि या उत्तम ध्येयाचा अंगीकार करण्यासाठी प्रतस्थ वृत्तीने झटणारी व्यक्ती म्हणजे वारकरी आहे.
वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणे नव्हे, तर वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाट चालणं. वारी वारी म्हणजे देवभक्त भेटीतील आतुरता. वारी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवास. वारी म्हणजे जीवाशिवाच्या मिलनाची प्रक्रिया. वारी म्हणजे मनुष्याच्या देवत्वाच्या दिशेने चाललेला अखंड प्रवास. वारी म्हणजे देव शोधता शोधता स्वतःच देव होऊन जाणं. वारी म्हणजे वारकऱ्यांचे एकमेकाप्रती जिव्हाळा आणि नातं, जे फक्त युगे 28 उभा असणाऱ्या त्या महाराष्ट्राच्या लाडक्या दैवताचे अर्थात पांडुरंगाच्या दर्शनार्थ आहे. वारी हा भगवत भक्तीचा नुसता आविष्कार नसून भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. परब्रह्माला डोळ्यांनी पाहत विवेकाच्या दिशेने होणारी उत्तम वाटचाल म्हणजे पंढरीची वारी. मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेक पाऊल म्हणजे वारी आहे. याच वारीत वारकरी भजन, कीर्तन, ओव्या, अभंग म्हणत पंढरीच्या दिशेने प्रस्थान ठेवतात. आपणही या माध्यमातून एक तरी ओवी अनुभवत या वारीत सामील होण्याचा प्रयत्न करूया. संत साहित्यात हजारो ओव्या आणि अभंग समाविष्ट आहेत. अशाच काही ओव्यांचा वारीच्या निमित्ताने रसास्वाद घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, कोणामुखे ऐसी एकीन मी मात, चाल तुझी पंढरीनाथ बोलावितो. मग मी धरी आस मागील बोभाट, वेगी धरीन वाट माहेराची. निलाजिरे चित्त करीती तळमळ, केधवा देखती मूळ आले डोळे. तुका म्हणे कै भाग्याची उजरी, होईल पंढरी देखावया. अर्थात पंढरीनाथ तुला बोलावितो आहे, तू चल अशी शुभवार्ता मी कोणाच्या तोंडाने ऐकेन? मग मी संसाराची आशा, अपकीर्तीची भीती न बाळगता सत्वर गतीने पंढरी माहेराची वाट धरीन. माझे चित्त लोक लाजीची पर्वा न करता पंढरीहून पंढरीनाथाचे बोलावणे कधी येईल या आशेने वाटेकडे दृष्टी लावून तळमळत राहिले आहेत. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, माझे पंढरी पाहण्याचे सौभाग्य कधी उजाळणार काही कळत नाही. हीच त्या लाडक्या विठुरायांच्या दर्शनासाठी सकल संतांच्या मनातली भावना आहे.
मंडळी, वारी हा भगवत भक्तीचा एक आविष्कार नसून
भक्तिप्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेक पाऊल म्हणजे वारी आहे. या सोहळ्याच्या शब्दानुभवातून तुम्हाला हे कळालेच असेल. तर मंडळी, वारी म्हणजे केवळ चाल नाही, ती आहे भक्तीची नदी, जेथं प्रेमाचं पाणी आणि नामस्मरणाचे ओघ भरून वाहतात. पंढरपूरचा विठोबा, वारकऱ्याचं भावविश्व आणि तुकाराम ज्ञानेश्वराची शिकवण यांचं हे संगमस्थान म्हणजेच वारी.
तुम्हाला वारीचं हे दिव्य रूप समजलं असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पांडुरंगाच्या जयघोषात. तर बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.